नमस्कार मित्रांनो, जसे की तुम्ही माझ्यासमोर जे झाड बघत आहात ते आहे पांढऱ्या काठीचं, ज्याचं रोपटं मी चार वर्षापूर्वी आणलेलं होतं आणि एक चार पाच महिन्यापूर्वी त्याचे मी एक मोठ्या बॅगमध्ये त्याचं ट्रान्सप्लांट केलं होतं. आणि जसं की तुम्ही बघू शकता, आज सकाळी माझी सहज नजर पडली तर हे बघा, एक छोटंसं फूल आणि त्याच्यासोबत एक छोटी कळी पण दिसते, हे बघा. तर हे बघायला मिळालं मला, म्हणजे खूप आनंद देणारी गोष्ट आहे. आणि या झाडाबद्दल सांगायचं ठरलं तर हे खूप पूजनीय आणि लक्ष्मी संपन्न झाड आहे. जसे की तुम्ही बघू शकता की जे संध्याकाळी जे पूजले जाणारे झाडं असतात, जसे की जांभूळ झालं, पारिजातक झालं, आंबा झालं, त्याच्या त्याच्याबरोबरच या झाडाची पण पूजा केली जाते संध्याकाळी. लक्ष्मी संपन्न असं झाड आहे. आणि या झाडाची काठी जी असते, उत्तरेकडे जी फांदी असते त्या उत्तरेकडे ज्या फांदीची काठी काढून ती आपण जर घरात ठेवली तर बऱ्याच समस्या असतात ज्या.